राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, आवडला ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. 4 दिवसापासून काही व्हिडिओ काही अपलोड करत नाही आहे, कारण की व्हिडिओ बनायला वेळच नाही आहे, कारण की तुमचा भाऊ खूप आजारी आहे. 4-5 दिवसापासून तब्येत खूपच खराब आहे माझी. आज जरा बरं होतो आणि हॉस्पिटलमध्ये मी जाऊन आलो आहे आणि 4 दिवसापासून मी रूममध्येच आहे, कामाला गेलो नाही आहे, कारण की पूर्ण म्हणजे क्लायमेट चेंज आहे ना, ऊन वगैरे चांगलंच पडलं आहे, त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनायला वेळ पण नाही आणि आजारी पण खूप आहे. आजार म्हणजे की एक तर उन्हामध्ये काम करायचं आहे आणि त्याच्यानंतर रूममध्ये AC असते ना, त्याच्यामुळे हालत थोडी खराब होती. हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो आहे आणि हॉस्पिटलमध्ये आत्ताच जाऊन आलो आहे. हॉस्पिटल करून औषध वगैरे घेऊन जरा रिपोर्ट वगैरे आता उद्यापर्यंत येतील माझे. कामावरती गेलो नाही, गाडी उभा होती, कंपनी काही अबसेंट वगैरे काही लावत नाही आहे. भरपूर रूममध्ये पण काम आहे. जेवणाचं तर मला टेन्शन नाही आहे, कारण की जेवणासाठी रूममध्ये काही मुलं आहेत ना, तर ते जेवण वगैरे बनवतात माझं, त्यांना मी पैसे देत असतोय, तर जेवणासाठी काही प्रॉब्लेम नाही. बाकी कपडे वगैरे भरपूर काम पडलं आहे आणि आजारी असलं तरी पण म्हणजे आजारी अबसेंट का लागत नाही, कारण की मी घरामध्ये बसून पण काम करतोय. म्हणजे जे काही मला कॅम्पचं काम असतं ना, ते पण मी काम करतोय, काही गाड्या वगैरे बघतोय, थोडंसं लगेच काही ना काहीतरी म्हणजे चालूच ठेवतोय. आणि जास्त इथे ना घरामध्ये बसून पण काही करमत नाही जास्त. तर आता रूममध्ये जातो, रूममध्ये पण एवढा राडा पडला ना माझा, एवढं काम पडलं आहे. किचन वचनमध्ये तर मी जातच नाही, कारण की ऊन आहे आणि हे किचन वगैरेमध्ये. बाकी आज शनिवार, आज काही लोकांना आहे सुट्ट्या, मला रविवारी असते सुट्टी. मी तर 4 दिवसांना म्हणजे आता बस फक्त आराम चालू आहे, जेवण वगैरे करतोय आणि बसतोय रूममध्येच, काही ना काहीतरी करत बसतोय, काही टाइमपास करत बसतोय. आणि आता तुम्हाला मी दाखवतोय रूमची पण हालत अशीच आहे, रूममध्ये पण काही काम नाही झालं आजपर्यंत काही. तर सगळ्यांना माहीत आहे, हे माझं रूम आहे. रूमच्या आतमध्ये हे बघा सगळे काम असंच पडलंय, कपडे वगैरे पडलेत इस्त्रीचे, इस्त्री करण्यासाठी कपडे, काही धुण्यासाठी काही कपडे दिलेत लॉन्ड्रीमध्ये, आणि काही कपडे असतात रोजचे ते तर मीच धुतोय. काही माणसं सुट्टीवरती गेलेत आणि मला पण जायचं सुट्टीवरती. हा बेड पडला असाच, भरपूर काम आहे, असं नाही आहे की म्हणजे आजारी जरी असलं आपल्याला काही ना काहीतरी म्हणजे काम करावंच लागेल. इथे कंपनीचा इन्शुरन्स असतं, पैसे काही जास्त लागत नाही हॉस्पिटलमध्ये. जर इन्शुरन्स नसला ना मग भरपूर पैसे लागेल. 2 दिवसापासून जातोय हॉस्पिटलमध्ये, काही ब्लडचे रिपोर्ट होते. म्हणजे आजार काय आहे तर अंग दुखतंय माझं, माझं अंग आहे ना खूप दुखतंय. असं वाटतंय की जसं काय मी एखादा डोंगर वगैरे एअर वगैरे खांदून येतोय कामावरनं, त्याच्यामुळे एवढं मी आजारी आहे आणि हातपाय जास्त माझे दुखतात. आणि मग सॉल्टी चाय बनाएगा, चाय बनाएगा ना, मेरे लिए बना.
हे आमचा साथी बिचारा जेवणासाठी मला जेवण वगैरे बनवून देतोय. आंघोळ नाही तर पूजा पण नाही केली, 3 दिवस झालेत आणि भरपूर काही कामं होते आज. आज सगळे कामं करतो. बाहर अभी भी गर्मी है यार वीरे, अच्छा खासा गर्मी है बाहर. और ये मेरा इस्त्री किधर है यार? हे कपडे पडलेत सगळं, आता घेतो जरा सगळं इस्त्री वस्त्री करून घेतो गरममध्ये.